श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मी गुरुचरित्र पारायण करणार आहे म्हणून, म्हणजे मी नाही, माझे मिस्टर करणार आहेत. तर त्याचीच मी संपूर्ण तयारी करून ठेवली होती, कारण की ते कसे नवीन आहेत आणि त्यांना मांडणी वगैरे एवढं माहिती नाही आहे. असं मी आता भरपूर वेळा केलं त्यामुळे मला माहिती होतं, तर त्यामुळेच मी इथे त्यांना सगळी तयारी करून देणार होते आणि मग ते आल्यावर नंतर वाचणार होते. तर इथे मी सगळ्यात अगोदर जी तयारी आहे, जो आपल्याला कोपरा सुशोभित करून घ्यावा लागतो आपल्याला जिथे पारायण करायचं आहे तेच मी करून घेत होते. त्यानंतर एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा लावून घेणार होते. म्हणजे भरपूर दिवसाची माझी इच्छा होती की मी स्वामींना मागायचे की स्वामी मी तर सेवा करतीच आहे, फक्त माझ्या मिस्टरांनी तुमच्यासमोर मुजरा जरी केला तरी ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. फक्त तुम्ही त्यांना असं काहीतरी करा, तुमची लीला दाखवा की त्यांनी तुम्हाला दररोज मुजरा करून जावं. स्वामींवर विश्वास तर त्यांचा आहेच, म्हणजे अनुभवच आम्हाला तसे येत गेलेले आहे, पण ते कुठली सेवा वगैरे करत नव्हते आणि कधी केली नाही आहे. पण ह्या दोन वर्षामध्ये आमच्यासोबत अशा काही गोष्टी घडल्या की ते त्यांनी कधी नवस केला होता हे ही मला माहिती नाही आहे. पण एक दिवस ते सहज असं बोलून गेले की मी महाराजांना नवस केला आहे की माझी त्यांची भरपूर दिवसाची आमची इच्छा होती, तर ती पूर्ण कधी झाली तर मी महाराजांचं दोनदा गुरुचरित्र पारायण करेल. तर मग ते असं झालं, विषय निघाला गुरुचरित्र पारायणाचा आणि आता प्रगट दिनही होता, तर गुरुचरित्र पारायण मला करायचं होतं. मग माझी घरामध्ये चालू होतं की मला गुरुचरित्र पारायण करायचं. मग ते सहज बोलून गेले की ह्यावेळी तू नको करू, ह्यावेळी गुरुचरित्र पारायण मला करायचं आहे आणि मी महाराजांना नवसही केला आहे. महाराजांच्या मनात काय आलं काय माहिती, काय महाराजांच्या लीला आहे. जो व्यक्ती कधी महाराजांना मुजराही करत नव्हता आज तो स्वतःहून म्हणतोय की मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. यापेक्षा मोठी लीला महाराजांची नाही आहे. आणि त्यासोबतच अजून एक आनंदाची गोष्ट माझ्यासाठी म्हणजे भरपूर दिवसांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी महाराजांची जी मूर्ती आहे ती विसर्जन केली होती, खंडित झाली होती माझी मूर्ती, तीही मी अक्कलकोटवरून आणली. आणि त्यानंतरच माझ्या रिसेंटली आता गुरुचरित्र पारायणाचा विषय झाला तेव्हा मला स्वप्नामध्ये मी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करताना रात्रभर माझ्या स्वप्नात एकच दिसत होतं की मी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करते आहे. तर याचं मी खूप विचार केला की असं का, तर माझं मूर्ती आणायचं तुम्हाला सगळ्यांना माहिती, खूप दिवसाचं मूर्ती आणायचं चालू होतं, पण मुहूर्त लागत नव्हता आणि मूर्तीला आणायला गेलो पण तर मूर्ती आम्हाला जशी हवी तशी भेटत नव्हती. आणि त्या दिवशी महाराजांनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिला तर लगेच दुसऱ्याच दिवशी आम्ही मूर्ती आणायला गेलो आणि फायनली महाराजांची मूर्ती मी घरी आणली. मला ह्यावेळी चिनी मातीची किंवा मार्बलची कुठलीच अशी मूर्ती आणायची नव्हती. मला मस्त भरीव पितळाची मूर्ती आणायची होती यावेळी. आणि महाराजांनी मला तसा दृष्टांतही दिला होता की तू ह्यावेळी पितळेचीच मूर्ती आण म्हणून. तर मी पितळेची मूर्ती आणली आणि आज योगायोग अशा की आज महाराजांच्या मूर्तीची स्थापना आणि आणि माझ्या गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस आज संगच होता. ह्यापेक्षा मोठा अनुभव माझ्यासाठी नाही आहे की महाराजांना गुरुचरित्र पारायणाच्या पहिल्या दिवशीच माझ्या घरी स्थापन व्हायचं होतं. आणि तुम्ही मूर्तीचं तेज बघू शकता आणि पूजाही बघू शकता किती सुंदर झाली आहे. इकडे मी महाराजांना आपण गुरुचरित्र पारायण करताना महाराजांसाठी एक पाट राखीव ठेवतो, तर तो मी पाट सुशोभित करून घेतला. आणि त्यानंतर मी त्यांना सांगत होते की हे असं करावं लागतं, ते तसं करावं लागतं, संकल्प घ्यावा लागतो, कारण की त्यांनी यापुढे कधी केलेलं नाही आहे. तर मी त्यांना सांगत होते. आणि ह्यावेळी आम्ही महाराजांना कुठलीही इच्छा न मागता आम्ही पारायण केलेलं आहे. तर त्यासोबत आमचं बाळही ऐकत होतं. श्री स्वामी समर्थ.